तर गावाल्यानो, श्रीमयीचो बर्थडे झाला. मस्त सगळा अगदी आम्ही जसा विचार केला होता सगळा तसा झाला. खूप लोक आली, खूप साऱ्या लोकांनी शुभेच्छा दिली, खूप साऱ्या लोकांनी गिफ्ट्स पाठवली. तर तीच आज गिफ्ट्स मी उघडते हा. तर बघूया कोणी कोणी श्रीमयी काय काय दिलं. तर सगळ्यात आधी हे ड्रेस, म्हणजे मला टेन्शन होतं की काय घालायचं श्रीमयी बर्थडे. तर आमचं सेजल आहे, त्याचा माटोण एक शॉप हा माटोण सातेरी मंदिराच्या बाजू, तिने स्वतःच्या आईची नवीन साडी कापून ही सुंदर नऊवारी शिवली तिका. ही बघा, ही तिने अचानक घेऊन दिल्यामुळे खरं तर माझा एक पार्सल पंढरपूरवरून मी मागवलं होतं, ते अडकलं, त्याच्यात एक ड्रेस होतो, तो येऊन नाही, तर म्हाका टेन्शन होतं की काय घालू. तर ही नऊवारी तिने अचानक म्हाका सुंदर शिवून दिली. आणि दुसरो ड्रेस जो श्रीमयीच्या बर्थडेसाठी मी डिझाईन केलेला तो शिवण दिलो म्हाका सोनी. सोनीचा पण शॉप हा तळावड्यात. तर ह्यो ड्रेस त्यांनी म्हाका शिवण दिलो. तुमका एक युनिक प्रोडक्ट मी दाखवते. प्लास्टिकच्या जमान्यात अशा गोष्टीची खूप गरज असा. तर आमचे पार्सेकर असतात कुडाळमध्ये, त्यांनी एक सुंदर गिफ्ट श्रीमयीक दिलेला. ही बघा, फोल्डिंगची चटई. हे जुने चटई अशी यायची, अशी चटई अशी तुम्ही खंय पण घेऊन जाऊ शकता. त्यांनी असं एक सुंदर आणि युनिक गिफ्ट श्रीमयीक दिला. Pause कर. तर ह्या गिफ्ट हा भूमीकडून. भूमी मडगाववर होता, म्हणजे माझे चुलत भाव. तर मडगाववरनं ती लोका म्हणजे श्रीमयीच्या बारशाक म्हणा, बर्थडेक म्हणा, मडगाववरनं ती लोका ड्युटी करून रात्रीची इली इकडे बर्थडेसाठी. आणि त्यांनी सुंदर टेडी आणलो श्रीमयी. लहान मुलांच्या गिफ्टमध्ये टेडी जास्त असतो. तर स्तवन संदीप जाधव याच्याकडनं टेडी आहे. फ्रॉक आणला कोणीतरी, पण नाव नाही सांगितलं. आमची डोंगरपालची मैत्रीण आहे शिल्पा केळुसकर, ती श्रीमयी पहिल्यांदाच भेटली आणि येताना गिफ्ट घेऊन येली. डोंगरपालवरनं ती इली उद्या रात्रीची.
चेअर आहे प्लास्टिकची, हवा भरली. परीने मडगाववरनं अजून एक फ्रॉक पण आणला श्रीमईसाठी. या सुंदर फ्रॉक ना मुंबईसून पाठवला मितालीने. तो आम्ही राणी म्हणतो, त्याने मुंबईवरनं या फ्रॉक पाठवला. तर सोनी ज्याने श्रीमईचो बड्डेचो ड्रेस शिवलो ता त्यांनी हो आपणाक आणि श्रीमई सेम ड्रेस शिवला. त्यांनी स्वतः पण असं सेम ड्रेस शिवला आणि श्रीमईक पण ट्विनिंग केल्याने. या तर श्रीमई एक दुसरो ड्रेस त्यांनी केलं शिवला सोनी. ह्याच्यावर पण नाव नाही मग असा असा साक्षी गावडे.
ओके, आता साक्षी.
साक्षीच्या आईन फ्रॉक, साक्षीन फ्रॉक आणला. श्रीमई कडून श्रीमई गिफ्ट आहे. एका पहिल्या श्रीमई दुसऱ्या श्रीमई गिफ्ट दिलेला. लेसवाला फ्रॉक.
ना.
श्रीमईची मावशी तनया परब. वाव, वाढत्या अंगाचा फ्रॉक असा 2 वर्षांनी होताला. मस्त कलर पण मस्त, पार्टीवर फ्रॉक. तनयाची चॉईस बरी आहे. कीर्तिका शिरोडकर. छोटासा पॅकिंग केला आहे मस्त. अरे वा, मुलींका गिफ्ट ऑप्शन खूप असतं, फक्त प्रॉब्लेम येतात मुलांचं. बड्डेच्या दिवशी सकाळी सकाळी आमच्या बाजूच्या पिंक्याच्या पप्पांनी फ्रॉक आणून दिला. त्याच्यावर पण फ्रॉक त्याच्यावर नाव नाही. हे पण दोन फ्रॉक दिली कोणी, पण नाव नाही असं. त्रिशा पेडणेकर. जयंती. सागर, रजनी, गिरीश आणि चारू ही असतात आमची मुंबईचे फ्रेंड. त्यांच्यानी श्रीमई फ्रॉक पाठवला. तर सगळे म्हणाले की मुंबईत बड्डे करायचा आणि श्रीमईचं बारसं पण गावीच झालेलं होतं, पण जागा इकडे चांगली होती म्हणून आम्ही इकडेच केला. आमची थीम वेगळी होती म्हणून. हा पण एक फ्रॉक आहे, पण नाव नाही त्याचे. दत्ताराम कृष्णा माधव. सुशीला.
मस्त आपण.
कलर बरो हा, पण मोठ्या जाता ना सध्या घालून बरा हा. पण का सगळी चांगली काय कावना ती इतकी.
आम्ही ते चांगली एक घेऊकच नाही वर्षाच्या सगळी जात पण टेडी बरा माया मायान दिला. वर्षा, वर्षा मावशीकडून लाडक्या सुनबाई.
तर खूपच येतात.
बाहुली आली आहे आपल्या.
झेंडके बघ कसे.
झेंडकीवाली बाहुली आहे. बघूया काय करतात आता. ठेवू बाई पुढे. माव गो, आता माव गावला तेका. तेका माव आवडता खूप.
ह्या रंग थोड्या ठेव ना, पहिला हात लावून घे आता मगेन घ्या त्याला.
ह्या तेजू दिदी असा मुंबईची, श्रीमईची, तिने पाठवले कपडे. आणि अजय, त्या अजयने माका सांगितलं मी बड्डे गेले नाही आणि अचानक गेलो आणि सावंतवाडीतली फेमस लाकडी खेळणी आणल्या आणि ही कोंबडी.
गाडी रथ ही आम्ही त्या वक्ता बघून सुद्धा नाही होती. बारशाची ना ती अजून आहोत, ती वापरात सुद्धा नाही होत, तितकी तरी आहोत. थोडी घातली, थोडी एकदा घालून ठेवली आणि आता ही बघ परत तितकी ही ती बघ.
हो, आता येतच मग
हो.
तुला तरी घातलेले असली का?
आम्ही असली बघून सुद्धा नाही.
हो. होता काय बावलो कसो?
पंख.
अरे बाई, तो बावलो बघ मगे.
तो बावलो.
येत असा पोरग्या. आणि ती मांजर.
हो.
मांजर बघून एकदम खुश जाताला.
गेला कडे.
निजला.
मस्त मस्त आहे.
हे पंख आणलेत आमच्या मामी. लावूय.
बघ बाकी बाई, बाकी याचा काय खेळणी बघ असली खेळणी आम्ही तेव्हा बघू ना. बाय आमचा लहान होता काय ना तेव्हा ते आमच्या नंदूच्या बायलेन हाडलेली पहिली दिली ना तेव्हा ती घेऊन येतली.
होती आमच्याकडे.
हे आता मावशीच्या लग्नाक बरा जाता मस्त पैकी. जात्रे गाडी सारख्या नाही जात्रे गाडी सारख्या ना.
कोमो बघ कोमो. का होणार ती हे असंच कितकी तरी.
ह्यो मावशेक बसवणी वरती मगे त्या
घोड्याच्या घोड्यावर बसून माराय मावशीची वडा आम्ही बघ मग आम्ही बाहेर किती बघू सुद्धा नाही असली फक्त हे दुकानात लागले बघू.
हो. देवाच्या हे पोरग्याक आपली.
हो.
हे बाई बरं आता गोडा काय ता पुढे उचलून घेणार मस्तच कलर आहे. एकच मोठी आहे.
कधी घालता नाही?
हा ती
असं तेच घालून जाऊ नाही.
तो फोडो.
माझा काय करायचं बघू आहे.
आणि ह्या मांजर आणि तो बावलो वर्षान.
हे मरे पुढे ते मरे.
आवाज कर मरे.
वाटता पुढे कसा.
ते पटकन
पटकन ते.
आता नाही.
उद्या काय करतात?
आणि उजाड घाल, आणि उजाड.
मावशी स्कूटरवाली गाडी. अरे माझी शोनी भियाली.
ही बघ कोण?
बाबू चिंगू.
बाबू ए बाबू कोणतो?
ही बघ चिंगू. हे बघ. हे बघ. हे बघ, कॅश मस्त असेल ना? हो. हा, गाई गाई. हा घे गाई गाई कर श्रीमयी गाई कर.
ते पायाक धरू नको हा.
हो. तुका बरं ना मरे ये हुंत ये.
तर हे सगळे गिफ्ट्स श्रीमयीक मिळाले. हे फक्त गिफ्ट्स नाही तर पैशाच्या रूपात खूप सारे गिफ्ट्स मिळाले. कोणी शुभेच्छा पाठवले, खूप साऱ्या जणांनी आशीर्वाद दिले, खूप साऱ्या जणांनी ह्या प्रत्यक्ष सोहळ्यात हातभार लावून काम करून म्हाका मदत करून चुकला. तर हे सगळे गिफ्ट्स श्रीमयीक मिळाले. हे फक्त गिफ्ट्स नाही तर अजून कितीतरी पैशाच्या रूपात पण गिफ्ट्स मिळाले. तर खूप लोकांनी जे मुंबईत होते त्या लोकांनी म्हणजे माझी मामा मावशी ह्या लोकांनी आधीच मदत पाठवली होती, गिफ्ट्स पाठवले होते. तर राजूचे काही मित्र ह्यांच्यानी पण पाठवले होते. बरे काही लोक तर असे होते ज्यांका मी न बोलवता पण ते माझ्यापर्यंत पोहोचले. त्यात परशा परब, शैलजा पांढरे ह्यांची नाव मी आवर्जून घेत आहे. खरंच फक्त गिफ्टच्या रूपात नाही तर काही लोकांनी प्रत्यक्ष येऊन म्हाका मदत केली. एक क्षण तर असं होतं की वाढदिवसाच्या दिवशी श्रीमयी रडत होता आणि गोटल्या म्हणजे श्रीमयीचो एकदम बेस्ट मामा, श्रीमयीचो आवडतो मामा, एका साईडला त्यांनी रखुमाई गाणं लावला, कारण रखुमाई गाणं लावल्यानंतर श्रीमयी रडाचं थांबता. तर हे छोटे छोटे जे गोष्टी होते ते पण करणारी लोकं होती. सर्वेश म्हणा ज्याने रात्री येऊन कामावर येऊन लाईटिंगची हे केली, सुमित म्हणा ज्याने सगळा सेट केला, त्याच्यानंतर किशोर म्हणा, संकेत म्हणा, वर्षा म्हणा, ह्या सगळ्यांनी, नितीन म्हणा, नितीनने येऊन अँकरिंग केले. तर असे कितीतरी लोक म्हणजे आजूबाजूची जेवणाक मदत करणारी बायका म्हणा, जे आपल्या मुलांका रेडी करून आणणारी आई म्हणा, तर असे असंख्य हात होते ज्यांनी माका प्रत्यक्ष मदत केली. आणि आमचो अंशू जो 2 दिवस माझ्यासोबत छोटा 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 काम करत होतो, जेवण करणारे, ह्या ह्या लोकांची मदत होती ती पण श्रीमयीक एक गिफ्ट्सच होता. तर ह्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुमचे शुभेच्छा, आशीर्वाद असेच आमच्या मागे आमच्यासोबत राहू दे हीच सदिच्छा. तर तुमच्या सगळ्यांचे परत एकदा मनापासून धन्यवाद.